बऱ्याच शेतकऱ्यांना अजून माहीतच नाही की फुले दूर्वा आणि फुले किमया ही कोणते वाण आहेत. तर फुले दूर्वा आणि फुले किमया या वाणामध्ये नेमका काय फरक आहे, तर हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर त्यामध्ये प्रामुख्यानं फुले किमया हा जो वाण आहे तर हा 2017-18मध्ये रिलीज झालेला आहे आणि फुले दूर्वा हा 2021-22मध्ये म्हणजे 20-21मध्ये. तर या दोन्ही वाणामध्ये असा फरक आहे की फुले किमया हे 105 ते 110 दिवस घेते आणि फुले दूर्वा हे 100 ते 105 दिवसामध्ये येते. म्हणजे 5 ते 10 दिवस फुले दूर्वा हे लवकर येतं. आणि फुले किमयामध्ये 3 दाण्याच्या शेंगा जास्त असतात आणि जो पानाचा आकार आहे तो गोल आकार असतो एकदम आणि डार्क कलरचे पानं असतात. आणि फुले दूर्वा जे आहे तर त्याचे पानाचा रंग थोडा पिवळसर म्हणजे लाईट डार्क असतो आणि थोडे पानं लांबट असतात. आणि शेंगांचं जे आहे 2 दाण्याच्या आणि 3 दाण्याच्या शेंगा आपल्याला जास्त दिसून येतात. तर त्यामध्ये प्रामुख्यानं उत्पादनाचा जर विचार केला तर फुले दूर्वा हे फुले किमयापेक्षा थोडं सरस आहे, परंतु फुले किमया हे वाण मोठ्या प्रमाणावर लागवड केले गेलेलं असून बऱ्याच भागामध्ये त्याचं चांगलं उत्पादन आपल्याला मिळालं आहे. दोन्ही वाण चांगले आहेत आणि दोन्ही वाणांचं चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना मिळालेलं आहे.